पुरी कुठं गेली हे? हेच करा ना. कुठं गेली होती ग तू मम्मा?
इथंच होती मी. काय म्हणतेस ओजस्वी?
मम्मा, मला ना खूप टेस्टी, खूप टेस्टी पुरी भाजी खायची. पटकन बनव, पटकन घे बनवायला. मला खूप टेस्टी बनव हा.
खूप टेस्टी पुरी भाजी खायची तुला?
हा. हा, पुरी भाजी तर मस्त टेस्टी बनव आणि मला मस्त टेस्टी पाहिजे मला.
नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री,
मी ओजस्वी,
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर खरं तर रेग्युलर व्हिडिओ आपले अपलोड होत नाहीयेत. जसा वेळ मिळेल तसा मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे, तरी समजून घ्या. आणि जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा नक्की व्हिडिओ पहा. त्याचसोबत आमच्या ओजस्वीच्या गमती जमती पण पहा. ओजस्वीला आज खायचे, ओजस्वीला
मला गपती जमती तर लय आवडते.
हा, डान्सचा चॅनल नाहीये हा, रेसिपीचा चॅनल आहे. पुरी भाजी खायची आहे ना तुला बाळा? तर आज मी पुरीची रेसिपी नाही दाखवणार आहे. पुरीची रेसिपी तुम्हाला माहितीच आहे की पुरी कशी बनवली जाते. तरी पण मी नंतर पुरीची रेसिपी तुमच्याशी शेअर करेन. आज मी पुरीसोबत जे आपण मटकी आणि बटाटा घालून रस्सा भाजी बनवतो त्याची रेसिपी दाखवणार आहे. मटकी आणि रस्सा भाजीची रेसिपी सुद्धा खूप सिंपल सोपी आहे. पण आपण बघा, जेव्हा आपण हॉटेलमधली पुरी भाजी खातो तेव्हा त्याची चव थोडीशी वेगळीच असते. त्याच पद्धतीने जर आपल्याला रस्सा भाजी घरी बनवता आली, मस्तपैकी आपण पोटभर पुरी भाजी खाऊ शकतो. पुरी भाजी बनवताना फोडणीमध्ये कोणकोणते पदार्थ वापरायचे किंवा त्यासाठी लागणारं वाटण कसं बनवायचं हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा किंवा तुमच्याकडे कशा पद्धतीने पुरी भाजीची रस्सा भाजी बनवली जाते हे मला नक्कीच कमेंट करून नक्की कळवा. चला, जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हो ना ओजस्वी?
हो, करूया. तर मम्मा, टाइम कशाला वेस्ट करते? चल, धन्यवाद. आम्ही जातो बुवा, लय उष्ण.
आम्ही जातो, भाजी बनवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. हो ना?
हो हो, चला.
तर कढईमध्ये किटलीतल्या पळीने मी 2 पळी तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे फोडणीसाठी घातलेले आहेत. यामध्ये तसेच मी 2-3 लवंगा घातलेल्या आहेत, तेजपत्त्याची 2-3 पानं घातलेली आहेत. तर यामुळेच बघा आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि इथे मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आणि कांदा चांगला आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं घालायची, कढीपत्त्यामुळे भाजीला चव छान येते. आणि आता कांदा आपण चांगला गुलाबी रंगावर परतून घेऊयात.
कांदा चांगला परतून झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. यामध्ये आता एक मी हिंग घातली. वाटण बनवलेलं आहे, खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबिरीचं हे वाटण आहे. आता हे वाटण पण मी घातलं आणि तेलामध्ये वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग वास सुटलेला आहे याचा. आता हे चांगलं परतून झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेलं एक मीडियम साईजचं टोमॅटो मी बारीक कट करून घालते. टोमॅटोसुद्धा आपल्याला यात चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो चांगलं परतण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे आपला हा मसाला व्यवस्थित चांगला भाजला जातो. आता टोमॅटो पण चांगलं तुम्ही पाहू शकताय मऊ झालेला आहे. आता यामध्ये एक पाव चमचा हळद घातली, तसेच गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे आणि घरगुती काळं तिखट मी इथे घालते. एक मोठा चमचा काळं तिखट मी इथे घातलं. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट हवी असेल तर थोडंसं तिखट कुकरच्या भांड्यामध्ये शिजवून घेतलेले आहे.
इथे मी मोड आलेली मटकी वाढवू शकता.
एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. मटकी अशा पद्धतीने खूप छान शिजली जाते. यामध्ये थोडंसं मीठ, हळद घालून मटकी शिजवून घ्यायची, खूप छान चव येते. तसेच मी यामध्ये बटाटा पण शिजवून घेतलेला आहे. तर इथे मी 2 बटाटे शिजवून घेतलेले, त्याच्या अशा फोडी करून यामध्ये घातलेल्या आहेत. आपला मसाला सर्व भाजून झाल्यानंतर यामध्ये मटकी घातली, बटाटा घातला. एकदम मस्त खमंग वास सुटलेला आहे. यामध्ये जो आपण गरम मसाला, हिंग घातलेला आहे आणि जे वाटण घातलेलं आहे त्यामुळे भाजीला खूप छान चव येते. आणि यामध्ये आपण तेजपत्त्याची पानं आणि लवंगा घातल्यात. गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. ही एक महत्त्वाची ट्रिक आहे. भाजीमध्ये घालताना पाणी गरम करून घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला चांगला कट येतो, तर्री येते. त्यामुळे ही भाजी पुरीसोबत खाण्यासाठी खूप मस्त लागते. तर इथे चांगली उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, झाकून ठेवायची. एकदम स्लो फ्लेमवरतीच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक 5 ते 6 मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण मटकी आणि बटाटा शिजवून घेतलेला आहे. आणि इथे मस्तपैकी आपला मटकी बटाटा रस्सा तयार आहे पुरीसोबत खाण्यासाठी. मग ओजस्वी, खाल्ली का पुरी भाजी?
हो बाबा, खूप टेस्ट होती, मला खूप आवडली.
आवडली ना?
हो.
बघा, या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा अशाच नवीन रेसिपी सोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. सॉरी, क्यूटी धन्यवाद.
क्युटी धन्यवाद. ओहो, काय ना, युनिकॉर्न धन्यवाद, क्युटी धन्यवाद.
कुठून नवीन नवीन शब्द तिने ना स्वतःची एक डिक्शनरी तयार केली आहे. ते क्युटी धन्यवाद, युनिकॉर्न धन्यवाद, हिचेच शब्द आहेत. ही शब्द हिने स्वतः क्रिएट केलेले आहेत, डेव्हलप केलेले आहेत. युनिकॉर्न धन्यवाद आणि क्युटी धन्यवाद. <laughs> बस बस बस. आणि आमच्या ओजस्वीचा हा असा धिंगाणा बघत जावा, ओव्हर ऍक्टिंग बघत जावा नक्की. भेटूया पुन्हा
अशाच नवीन रेसिपी सोबत.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.